ग्रामीण भागातील पत्रकार कोणतीही अपेक्षा न ठेवता केवळ समाजहितासाठी काम करतात. माध्यमात काम करत असताना प्रचंड अडचणी येतात, त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांनी पत्रकारांना सहकार्य करावं असं आवाहन स्वरूप कोरे यांनी केलं. करवीर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं करवीर पंचायत समितीच्या राजर्षी शाहू सभागृहात पत्रकार दिन संपन्न झाला. यावेळी स्वरूप कोरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश पाटील, उपाध्यक्ष निलेश जाधव प्रमुख उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी स्वरूप कोरे यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा गौरव करताना त्यांनी मराठी वृत्तपत्राचा पाया घातल्याचं सांगितलं. पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश पाटील यांनी पत्रकारांच्या कार्यामुळे समाजातील चांगल्या कामांना प्रोत्साहन मिळत असल्याचं सांगितलं. यावेळी सर्व पत्रकारांना डायरी वाटप करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक एस पी चौगले, सुनील ठाणेकर, युवराज पाटील, निलेश जाधव यांची मनोगत झाली. यावेळी पवन मोहिते, मच्छिंद्र मगदूम, प्रकाश पाटील, अनिल घराळ, बाजीराव तळेकर, के S Patil, Kundalik Patil, Jalinder Patil, D S Dhage यांच्यासह संघाचे सदस्य आणि करवीर तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते.